सावज टप्प्यात आलं की त्याचा करेक्ट कार्यक्रम करायचा, हे देवेंद्र फडणवीसांच्या राजकारणाचं सूत्र आहे. अगदी तसंच योगेश कदम नावाचं सावज त्याचा टप्प्यात कार्यक्रम केला गेलाय का? कारण the race बार वाशीमध्ये 28 मे 2025ला या बारवर धाड पडते आणि त्या ठिकाणी अवैधरित्या डान्स बार चालवला जातोय याचा पुरावा मिळतो. तो 40 बार बाला त्या ठिकाणी त्या धाडीत सापडतात आणि ती धाड कोण टाकतंय, कुणाच्या आदेशानं, कुणाच्या नेतृत्वात, तर ते गृहराज्यमंत्री असलेल्या योगेश कदम यांच्या आदेशानुसार ती धाड पडली आहे. कारण डान्स बार अवैधरित्या चालू आहे आणि तिथे धाड टाकायची आहे हे योगेश कदमांनी ठरवलं म्हणून तिथे धाड पडली. पण याच योगेश कदम यांच्याकडे अंजली दमानिया या गेलेल्या होत्या आणि त्यांनी असंच एक प्रकरण म्हणजे बीडमध्ये हे असं एक बार चालू आहे, तिथं अशा पद्धतीने अवैधरित्या धंदा चालू आहे, पण योगेश कदम यांनी अंजली दमानिया यांच्या या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं आणि त्यानंतर त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेल्या आणि मग त्यांनी त्या देवेंद्र फडणवीसांनी बीड जिल्ह्यामध्ये लगेच तात्काळ ती कारवाई झाली. म्हणजे कोणत्याही अवैध डान्स बारवर कारवाई करायची असेल तर गृहराज्यमंत्री अथवा गृहमंत्री यांचा आदेश असला तरच पोलीस यंत्रणा या अशा अवैध डान्स बारवर कारवाई करते की काय, असं चित्र स्पष्ट होत आहे. मग जर the race बारवर यांनी योगेश कदमांनी जर आदेश दिला आणि कारवाई झाली असेल, बीडमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानं बारवर कारवाई झाली असेल, तर मग हे जे कांदिवलीचं म्हणजे सावली बार आहे तिथे अवैधरित्या डान्स बार चालतो, मग तिथे धाड टाकण्यासाठी नेमका कुणाचा आदेश आला असेल? यावरून एक स्पष्ट होत आहे की जे पोलीस यंत्रणा आहेत त्या गृहमंत्र्यांच्या आदेशाशिवाय अशी धाड टाकत नाहीत सहसा, असं अंजली दमानियांनी सांगितलंय. त्या बोलतायत तशा अर्थानं. मग योगेश कदम म्हणजे आता शिंदे सेनेला कुठेतरी म्हणजे टप्प्यात कार्यक्रम करणं चालू झालंय आणि त्याच्याच एक सावज म्हणून योगेश कदम यांना मंत्रिमंडळाच्या बाहेरचा रस्ता दाखवायचा असेल तर ते डान्स बार त्यांच्या मालकीचं डान्स बार चालू आहे, त्यांच्या आईच्या नावावर लायसन्स आहे. जरी रामदास कदम त्याला ऑर्केस्ट्रा म्हणत असले तरी तिथे 22 ग्राहक आणि 22 महिला त्या बार गर्ल्स पकडलेल्या आहेत. त्यांच्यावर रीतसर कारवाई पण झालेली आहे. मग ही जी सावली बारवरची कारवाई आहे तो म्हणजे अगदी देवेंद्र फडणवीसांनी म्हणजे गृहमंत्र्यांनी अगदी टप्प्यात कार्यक्रम योगेश कदम आणि रामदास कदम यांचा केला आहे. म्हणजे एकनाथ शिंदेंचा टप्प्यात कार्यक्रम या देवेंद्र फडणवीसांनी साधला आहे का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.